अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, सर्व दरवाजे बंद झाले तरीही माझ्या हृदयाचा दरवाजा तुझ्यासाठी नेहमी उघडाच आहे. कारण तू फक्त अपेक्षा माझ्यापासून ठेव, इतरांपासून नको. जेव्हा जेव्हा अडचणीत असशील तेव्हा तुला ही स्वामी आईच तारेल. जेव्हा संकटात मार्ग सापडत नसेल तर तुला मार्ग दाखवणारे आम्हीच असू. अश्रू थांबत नसतील तर ते पुसणारे फक्त ही स्वामी आई असेल. फक्त आर्ततेने साद घाल. स्वामी म्हणतात, बाळा, खूप भाग्यवान आहेस जो आज या सुंदर आणि दैवी संदेशासाठी तुझी निवड केली आहे. हो बाळा, हा चमत्कारिक आणि दिव्य संदेश ज्या अर्थी तुझ्या समोर आला आहे त्या अर्थी तुला खूप काही संकेत या संदेशामार्फत मिळणार आहेत. हो बाळा, म्हणूनच 15 मिनिटे तुझी या स्वामी माऊलीला देऊन हा संदेश शांतपणे शांत मनाने ऐकून तर पहा. स्वामी म्हणतात, बाळा, माणूस म्हणून तू परिपक्व झाला आहेस असा मी केव्हा म्हणेन? जेव्हा तू अत्यंत विचाराने तुझ्या मुखातून शब्द काढशील, समोरच्याचे मन दुखावणार नाही ना याची काळजी घेशील, परंतु तुझे शब्द फुकट जात नाहीत ना याची पण जास्त काळजी तुला घ्यावी लागेल. ज्याला तुझ्या शब्दांची किंमतच नाही अशांच्या समोर उगाचच वायफळ बोलणे सोड. आता शांत राहा, स्वतःची ऊर्जा वाढव. स्वतःला जे काही तुझ्या आयुष्यामध्ये हवे आहे, ज्या काही तुझ्या भव्य योजना आहेत, तुझी स्वप्ने आहेत, ते पूर्ण करण्याकडे भरारी घे. हो बाळा, आता जीवनामध्ये प्रत्येक माणसाची कदर करा, कारण हा मनुष्य जन्म पुन्हा पुन्हा मिळत नसतो आणि या जन्मातील माणसं पुन्हा भेटत नसतात. म्हणून प्रत्येकाशी प्रेमाने वागा. काही वेळा माणसाची प्रकृती औषधानं नव्हे तर त्याला दिलेल्या शाब्दिक आधाराने ठीक होत असते. म्हणून शब्दाला धार नको, प्रेमाने राहा. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्या शत्रूंशी तुला घाबरण्याची गरज नाही, कारण तुझ्या आयुष्यातून त्यांना मी खूप दूर केले आहे. आता तेच त्यांच्या कर्माची शिक्षा भोगत आहेत. तुला आता त्यांची काळजी करण्याची गरज नाही. स्वामी म्हणतात, बाळा, परिस्थिती हा असा सगळ्यात मोठा गुरु आहे, कारण जगायचं कसं हे आणि कोणाशी वागायचं कसं हे फक्त तुम्हाला परिस्थितीशिवाय दुसरे कोणीही शिकवू शकत नाही. म्हणूनच परिस्थिती कोणतीही असो, स्वतःचा आत्मविश्वास ढळू देऊ नका. कितीही बिकट परिस्थिती असो, मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. स्वामी म्हणतात, बाळा, आपल्या आयुष्यामध्ये काही गोष्टी अशा घडतात की आपली चूक नसतानाही आपल्याला खूप चुकीचे ठरवले जाते. पण ज्याला तुमची साथ द्यायची तो देतोच आणि ज्याला साथ सोडायची तो सोडून निघून जातो. म्हणून जो तुमची किंमत करतो, जो तुमचा आदर करतो, ज्याला तुमच्या शब्दाची किंमत आहे त्याला जपा. ज्याच्या नजरेत तुमची किंमतच नाही, तुमची कदर नाही, तुमच्यावरती प्रेम नाही, अशा व्यक्तीला अजिबात महत्त्व देऊ नका. आपल्या आयुष्यामध्ये त्या व्यक्तीला थारा देऊ नका. जो दुसऱ्यांच्या आयुष्याचा खेळ करतो ना, एक ना एक दिवस त्या व्यक्तीच्या आयुष्याचा तमाशा नक्कीच बनतो. कारण नियतीचा फेरा प्रत्येकावरती फिरत असतो, वेळ प्रत्येकाची येत असते. म्हणूनच परिस्थिती कोणतीही असो, स्वतःवर संयम नेहमीच ठेवा. कधीही मनातून खचून जाऊ नका. देवापेक्षा कर्माची भीती बाळगावी, कारण एक वेळ देव तुम्हाला माफ करेल पण कर्म नाही. फुंकर मारून आपण दिवा विझवू शकतो पण अगरबत्ती नाही. म्हणूनच जेव्हा जेव्हा कर्म कराल ते नेहमी चांगले करा, कारण चांगल्या कर्माचे फळ हे नेहमी चांगलेच मिळणार. हाच विश्वास मनावरती ठेवून मनामध्ये सकारात्मक आणि चांगले विचार आणून कार्य करण्यास सुरुवात करा. स्वामी म्हणतात, बाळा, नियती रोज तुम्हाला नवीन दिवस दाखवत असते. अगदी कोऱ्या करकरीत कागदाप्रमाणे नियती तुमच्याकडून काहीतरी हिसकावून घेते, तर ते तुम्हाला काहीतरी नवीन आणि मौल्यवान देण्याकरता तुमचा हात रिकामा करत असते. म्हणूनच परिस्थिती कोणतीही असो, संयम ठेवा. तुमचे दिवस आज ना उद्या नक्कीच चांगले येणार आहेत. चांगल्या कर्माचे फळ नेहमीच चांगलेच मिळणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जो चांगल्या मार्गाने चालत असताना जो माझे नाम घेतो त्याच्याकडून पावलोपावली यत्न घडत असते असे समजावे. जो माणूस आपला कुठलेही कार्य करत असताना जो माझे सतत नामस्मरण करतो त्याला समाधीचे सौख्य लाभते. जेवताना प्रत्येक घासाबरोबर जो नाम घेतो त्याला भोजन करूनही उपवासाचे फळ मिळते. भोग भोगत असताना किंवा त्याग करताना जो नाम घेतो ना त्याला उणीवांचे बंधन कधीही लाभत नाही.
या जगात सर्वात मोठी बुद्धी, सर्वात चांगलं हत्यार धैर्य आणि सर्वात चांगली सुरक्षा विश्वास आहे. सर्वात चांगले औषध हसू आहे आणि आश्चर्य म्हणजे हे सर्व विनामूल्य आहे. हे नेहमी स्मरणात ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, दिव्याची ज्योत कधीही बोलत नाही, कारण तिचा प्रकाशच तिचा परिचय देत असतो. त्याचप्रमाणे आपण स्वतःविषयी काहीच बोलू नका. उत्तम कर्म करत राहा, कारण तेच आपला परिचय समोरच्याला देतील. बाळा, संकटात असताना तुला मठात येणे, पोथी वाचन किंवा इतर धार्मिक विधी जमणार नाहीत, कारण तेव्हा तुमची मनस्थिती तशी नसते. कारण तेव्हा तुम्ही उदास असता, तुमच्या मनामध्ये दुःख असते. त्यावेळेत आणखी दुःखी राहण्यापेक्षा आता येता उठता बसता कोणत्याही अवस्थेत कोणत्याही ठिकाणी फक्त माझे नामस्मरण करत राहा. मी त्या क्षणी तुझ्या सोबत असेन. माझे आशीर्वाद, माझे प्रेम सदैव तुझ्या पाठीशी असतील. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली मला पूर्ण विश्वास आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, नेहमी तुमच्या मनामध्ये एक प्रश्न असतो की मी आजपर्यंत इतकं दुःख सहन केले आहे, स्वामी माऊली माझ्या आयुष्यामध्ये चांगले दिवस कधी येणार आहेत, माझे दुःख कधी संपणार आहे, माझी काळजी, माझी चिंता आणि माझ्या या आर्थिक अडचणी कधी संपणार आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या जीवनात कितीही अडचणी असो, चिंता केल्यावर त्या अजूनही जास्त होतात आणि शांत राहिल्यावर त्या कमी कमी होतात. संयम राखल्यास त्या पूर्ण संपून जातात आणि परमात्माचे आभार मानले तर अडचणी आनंदात बदलून जातात. हे कधी होईल हे तुला समजणार देखील नाही. म्हणून येणाऱ्या प्रत्येक सकाळी माझे नामस्मरण करून तर पहा. तुझा येणारा पूर्ण दिवस, तुझ्या येणाऱ्या प्रत्येक दिवसातील क्षण आनंदात नाही बदलला तर सांग. कारण बाळा, जेव्हा जेव्हा तुम्ही नामस्मरण करता तेव्हा तुमच्या मनामध्ये फक्त नाम असते. कुठल्याही काळजी, चिंता तुमच्या मनामध्ये, तुमच्या डोक्यामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये येत नाही. म्हणूनच आयुष्यात येणारी अनेक संकटे आपल्या न कळत टळून जातात आणि हे टळलेले संकट म्हणजेच गुरुकृपा आहे.
गाडीवरून जाताना कोणाचा तरी धक्का लागून जेव्हा तुम्ही पडता आणि आपण स्वतःला सावरतो, हे सावरणे म्हणजेच गुरुकृपा. एका वेळचे जेवणाचे वांदे असताना मिळालेले दोन वेळचे पोटभर जेवण म्हणजे हीच तर गुरुकृपा. हे तुम्हाला ओळखता आले पाहिजे. कोसळलेल्या दुःखरूपी डोंगरात पेलण्याची जी ताकद आपल्यात निर्माण होते ती ताकद म्हणजे गुरुकृपा. आता सर्व संपले असे जेव्हा वाटत असते, स्वतःला खूप दुःखात आहे असे वाटत असते, तेव्हाच पुन्हा उठून विश्व निर्माण करण्याची जी तुमच्यामध्ये नवी उमेद येते ती उमेद म्हणजेच गुरुकृपा. अडचणीमध्ये सर्व साथ सोडून जातात, कोणीही तुम्हाला आधार देत नाही. ज्यांना तुम्ही मदत केली ते सुद्धा तुमच्या गरजेच्या वेळी उपयोगी पडत नाही. तेव्हाच तुझ्या आतून असा आवाज येतो की तू लढ, आम्ही आहोत. आणि हे शब्द म्हणजे गुरुकृपा. बाळा, हीच तर आमची तुमच्यावरील कृपा आहे, आमचे प्रेम आहे, आमचे आशीर्वाद आहे. गरज आहे तुम्हाला हे वेळोवेळी ओळखण्याची. स्वामी भक्तांनो, चुकूनही तुमच्या तोंडामध्ये श्री स्वामी समर्थ हा दिव्य मंत्राचा जप झाला तरीही न कळत दिवसभर तुमच्याकडून ज्या काही चुका झालेल्या असतील त्या क्षणार्धात जळून खाक होतात. चला मग दिवसाची सुरुवात या दिव्य मंत्राने करूया. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा दिव्य मंत्र तुम्ही नेहमी सकाळी तुमच्या मनामध्ये आणि त्या मंत्राचा 108 वेळा जप नेहमी करत राहा. आणि या मंत्राची जी काही शक्ती, जे काही चमत्कार असतील ते तुम्हाला स्वतः पाहावयास, अनुभवायस मिळतील. आणि हे अनुभव तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. स्वामी म्हणतात, बाळा, जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस ह्या तुम्हाला खूप चांगल्या आठवणी देतात. चांगले दिवस तुमच्या वाईट काळातील आठवणींना विसरून जाण्यास मदत करतात आणि वाईट दिवस अनुभव देतात. तर अत्यंत शुभ दिवस आपल्याला खूप प्रगतीकडे घेऊन जातात, खूप काही शिकवणी देतात. बाळा, प्रेम, विश्वास, त्याग आणि समर्पण या चार गोष्टी फक्त त्याच व्यक्तीबद्दल बाळगा, कारण जी व्यक्ती तुमच्या पाठीमागे देखील तुमच्यासोबत प्रामाणिक असेल.
आपल्या स्वामी माऊलीला नेहमी मनापासून प्रार्थना करा. हे अनंता, मला माहीत नाही की माझे यापूर्वी किती जन्म झाले वा पुढे किती होणार आहेत, पण हे स्वामी राया, हा पक्का विश्वास आहे की प्रत्येक जन्मात तुम्हीच माझ्या सोबती होता, तुम्हीच माझे मार्गदर्शक होता. हे दत्तात्रेया, हे स्वामी माऊली, मला मोक्ष नको, कारण तुमच्या भक्तीचा आणि तुमच्या शक्तीचा मला आनंद घ्यायचा आहे. फक्त एकच विनंती आहे की हा प्रपंच करत असताना या मायेच्या दुनियेत माझे मन जर भरकटले तर पुन्हा तुमच्या चरणावर स्थिर ठेवा आणि तुमचे नामस्मरण माझ्या मुखामध्ये अखंड ठेवा. माझ्याकडून तुमच्या सेवेमध्ये कधीही खंड पडू देऊ नका, अशी आपल्या स्वामी माऊलींना नेहमी सकाळी प्रार्थना करा आणि मग पहा तुमचा दिवस किती सुंदर जायला सुरुवात होतात. तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी, सर्व संकटे दूर होणारच. हाच मनात विश्वास ठेवून स्वामींची रोज नेहमी मनापासून प्रार्थना करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्ही तुमच्या स्वतःच्या मनाशी नेहमी संवाद करत राहा. मनाला सांगा, हे मना, कितीही संकटे आली तरी खचून देऊ नकोस, विश्वास ठेव. चमत्कार अगदी शेवटच्या क्षणीसुद्धा होऊ शकतो, कारण अनंत कोटी ब्रह्मांडाची स्वामी शक्ती माझ्या पाठीशी आहे आणि या शक्तीसाठी सर्व अशक्य ते शक्य आहे. म्हणूनच हाच विश्वास माझ्या मनामध्ये निरंतर राहू दे, असे आपल्या मनाला नेहमी वारंवार सांगत राहा आणि मग पहा तुमचे मन किती खंबीर होते. तुमच्या मनाचा तोल कधीही ढळू जाणार नाही, तुम्ही कधीही खचून जाणार नाही, कुणासमोरही कधीही लाचार होणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, मला माहीत आहे तुझ्यासाठी तुझे हे जीवन, तुझे आयुष्य सोपे नाही, कारण या तुझ्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये खूप काही खडतर प्रवास तू आजपर्यंत केला आहेस. खूप काही मनातील गोष्टी तुझ्या पूर्ण झाल्या नाहीत. पण बाळा, आयुष्य सोपं नसतं हे नेहमी लक्षात ठेव. ते सोपं बनवायचं असतं, हे तुमच्या हातामध्येच आहे. थोडा संयम ठेवून, थोडे सहन करून आणि खूप काही गोष्टींकडे दुर्लक्ष करून तुम्ही ते सहज आणि सुंदर बनवू शकता, कारण तुझे जीवन तुझ्या हातामध्ये आहे. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. बाळा, योग्य वेळ येऊ दे. जगात कुठलीही गोष्ट विनाकारण कधीही घडत नसते आणि जिथे तुझी मर्यादा संपेल तिथे आम्ही असू. आमचे आशीर्वाद असतील, आमचे प्रेम असेल आणि तुझ्या आयुष्यामध्ये अशक्य ते शक्य सर्व काही होऊन जाणारच. हाच विश्वास ठेव. स्वामी म्हणतात, बाळा, नेहमी चांगले कर्म करत राहा. त्या कर्माचे फळ देणे फक्त आमच्या हातामध्ये आहे. चिंता करू नकोस. यापुढे तुझ्या आयुष्यामध्ये सुख, आनंद, वैभव सर्व काही तुला प्राप्त होणार आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. श्री स्वामी समर्थ.